पंढरपूर तालुक्याच्या कार्यक्षेत्रातील ऊस दराचा प्रश्न आता गंभीर बनलाय. हंगाम सुरू होऊन तीन ते चार महिने उलटून देखील अद्याप अनेक ऊस उत्पादक शेतकरी ऊस बिलापासून वंचित आहेत. ऊस गाळपास जाऊन कित्येक दिवस झाले तरी FRP रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली नाही. शेतकरी बांधवांच्या याच प्रश्नाबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देत आवाज उठवलाय. ऊस गाळपाबाबत कारखान्यांची स्पर्धा पाहायला मिळते, मात्र ऊस दराच्या रक्कम शेतकऱ्यांना अदा करण्याच्या बाबतीत कारखानदार उदासीन असल्याचं पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांना ऊस गेल्यानंतर आता त्या क्षेत्रामध्ये पीक लागवडीला खर्च येणार आहे. हा खर्च त्याला ऊस बिल वेळेवर मिळाल्याशिवाय करता येणं अशक्य आहे. शिवाय FRP रक्कम ही ऊस गेल्यानंतर ठराविक वेळेत मिळावी हा कायदा आहे. मात्र कारखानदारांनी या कायद्यास हरताळ फासण्याचं काम केलंय. आता या प्रश्नानं प्रशासनानं या प्रश्नी हस्तक्षेप करून कारखाना प्रशासनात शेतकऱ्यांची देणी देण्यास प्रवृत्त करावे व भाग पाडावे असं बागल यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. प्रहार संघटनेचे गणेश कांबळे यांनी ऊस दराबाबत प्रशासनानं बग्याची भूमिका घेणं योग्य नाही. सामान्य शेतकऱ्यांचे हाल होणार असेल तर आम्ही शेतकरी प्रश्नावर आवाज उठवू असा इशारा दिलाय. तहसील प्रशासनाचे अधिकारी जाधव यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी युवा सेनेचे वीरेंद्र शेंडे, निपोल कोळी, चेतन नेहतराव, हर्ष मोरे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पंढरपूर तालुक्यातल्या ऊसाच्या दराचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. गेल्या दोन तीन महिन्यापासून हंगाम सुरू होऊन देखील ऊस दराच्या बाबतीत कारखानदार उदासीन असल्याचं दिसून येत आहे. शेतकऱ्यांना ऊसाचा दर हा वेळेत मिळाला पाहिजे व त्यातून शेतकऱ्यांना तो जो ऊस दर आहे त्यातून मिळणारे पैसे आहेत ते त्याचा सत्कारणी लावता येईल, यासाठी आम्ही आज कारखानदारांना सरकारने कुठंतरी जरब बसवावी आणि ऊस दर हा वेळेवर मिळावा आणि पंढरपूर तालुक्यातील कार्यक्षेत्रामध्ये जे जे कारखानदार आहेत त्यांनी ऊसाचा दर तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही निवेदनाद्वारे केलेली आहे.